बरं झालं बाई का रात्री पाऊस आला तर आज माय डोब नाही बी आहे मा आईच्या वावरात. हो ना, बरं झालं. दोन चक्कर आहे, दोन अडीच एकर. अं, पण अं, आमच्या वावरात हिर नाही आहे, तर माय इथे तर वरच्या पावसावरच अं, हे राखते. माय बाबा किती टेन्शन घेत होते. पाऊस आला तर बरं झालं बाबा, रात्री भल्ला पाऊस झाला. आज तर माझ्या वावरात डोब नाही आहे. माय सासू जाते का तर काय माहीत का माया वावरात म्हणत होती जाणार म्हणून डोबाले डबा बांध म्हणे रोशनी म्हणे. आता काय माहीत का, अन डब्बा बांधून ठेवा लागल, नाही तर मग अजून अं, काल रात्री कसं माझ्यावर चिडल्या त्या याच्यासाठी अं, पोळ्यासाठी, तर तशाच चिडून नाही तर मग जास्त पोळ्या टाकल्या जास्त पोळ्या टाकल्या, एवढी मोठी कणिक नाही भिजवा लागत होती म्हणे. आणि पहिली बार चिडल्या, त्याला नासधूस केलेलं बिलकुल आवडत नाही. बरं झालं आज सकाळी मी नाही का त्याचा चिवडा बनवला, मिक्सरमधून काढला त्या पोळ्यानं मस्त चिवडा बनवला, सगळ्याला आवडला त्या चिवडा, सगळ्यांनाच खाल्ला. मग माई सासू हसत जाय. माई सासू तशी कधी कधी रागानं बोलते, पण मग चांगली प्रेमानं हे बी करते. पण काल रात रात्री लय रागाला त्याला एवढ्या मोठ्या पोळ्या टाकल्या तर मला विचारत जा म्हणे किती भिजवायचं किती नाही भिजवायचं म्हणे. मला असं वाटते काल ना ते दुसऱ्याच रागात असं आणि त्याचा राग ना मायावर काढला, मग असं काही असं ते, नाही तर माई सासू तर कधी रागवत नाही. चल बापा डब्बा बांधून घेतो.
रोशने, अय रोशने, अय रोशने, रोशने वा, अहो माझा शर्ट कुठं गेला? ते निळ्या कलरचं शर्ट, जीन्स वाला शर्ट कुठं गेलं बा?
असन तिकडं, मी काय पाहिलं होतं तुमचा शर्ट मला नाही माहीत. असन पा चांगली अलमारीत पा, असन धुवून ठेवलं होतं पा.
अरे हिने काय झालं चहा होईन तर सकाळपासून फनफन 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 करून राहिली निसती. आज इले ना फिरायला न्यास लागते. तसंही आज मी काम बंदच केलं आहे, आज इले फिरायलाच घेऊन जातो. हिची लई दिवसाची इच्छा आहे ना फिरायला न्यायची, चल इले आज फिरायलाच घेऊन जातो. काय झालं रोशने? हा एवढी कोण जोरात अं, डरकावून राहिली मायावर एखाद्या याच्यावानी वाघीनवानी?
मी डरकून नाही राहिली, मी काय लय डरको बापा, माई एवढी हिंमत तुमच्या समोर डरकवाची. मध्ये डबा बांधाचा आईचा, मग किती वेळची उभीच उभी आहे इथं, अजून आई आहे तर मला रागवण जोरात. तुम्हाला माहित नाही का काल रात्री किती जोरात अं, रागवली?
आ, होते कधी कधी माणसाले कुठचा कुठं काढत असते, तू कशी काढत असतो मायावर तशावानी. तर ठीक होती, मी काय म्हणत आहे ऐक मायावर.
काय म्हणून राहिले, काय म्हणून राहिले तुम्ही सांगा, लवकर सांगा, माझ्याजवळ वेळ नाही आहे.
काहून कोणतं विमान उडायला चालली का तू? वेळ नाही आहे तुझ्याजवळ नवऱ्यासाठी? हा विमान उडून राहिली का आता तू?
हो आता विमान उडवायचंच राहिलं बाकी, सारं तर केलं, आता विमानच राहिलं उडवायचं.
मग कशी म्हणून राहिली वेळ नाही माझ्याजवळ? इकडे एक गोष्ट सांगतो.
मी नाही येत, गरज असेल तर तुम्हीच या.
मी काय म्हटलं रोशने, चालतं का आपण फिरायला जाऊ आज?
हा माणूस काय पागल गिगल झाला का काय? आ एवढ्या पावसात फिरायला चालतं काय म्हणते? पाऊस झाला रात्री, आ इकडे तिकडे चिखल चुकल झाला असन, अजून पडली मी काही झालं, आ उघडीत नाही म्हणत चालवा म्हणून, आणि पावसात म्हणते चालतं काय फिरायला.
अहो तुम्हाला आजच सुट्टी आहे ना, मी आजच काम बंद ठेवलं. पावसात कोणी काम करत असते काय हो? हा पावसात अं, चालते का माझ्यावर काम? म्हणून काम बंद अं, ठेवलं. बाहेरचं काम आहे, घरातलं असतं तर अंदरचं अंदर असतं, छपाई छुपाई हा पुटिंग गिटिंग असती तर मग गोष्ट वेगळी. बाहेरचं काम चालू आहे न आपलं याच्यावरचं तर बांधकाम चालू असल्यावर मग पावसात चालत नाही, म्हणून म्हटलं चाल बा, लई दिवसाची म्हणून राहिली तू, फिरायला चाल फिरायला चाल फिरायला चालत नाही चालत नाही, म्हणून म्हटलं चाल बा जाऊ.
असं म्हणजे तुमचं काम बंद आहे म्हणून मला फिरायला नेऊन राहिले नाही, आणि ते बी पावसात.
मजा येते ना पावसात फिरायला, तू फिरून तर पाय कधी एखाद्या वेळेस माझ्यासोबत. आपण तसंही बी लग्न पहिले पावसात कुठं फिरलो.
काही गरज नाही, मी नाही येत. अजून माझी साडी खराब होय, चिखल हे ते मार गाडीवर उडते हा माती सगळी. मी नाही येत पावसात, मला इंटरेस्टही नाही पावसात फिरायचा. हा उजेडात उघड असली तवा नाही ना पावसात फिरायला नेतो म्हणते. जा तिकडं.
तू जाय बा, नाही येत तर आज घरी आहे म्हणून म्हणलं मी, आणि दुसऱ्या वेळेस म्हणायचं नाही मग मला का फिरायला नाही नेत फिरायला नाही येत.
हो जेव्हा पाहिजे तेव्हा फिरायला नाही नेत ना, भलत्याच वेळेस फिरायला नेते माहित आहे ना तुम्हाला, एवढ्या पावसात येणार नाही बा म्हणून ये म्हणून म्हणून राहिले. जाऊ दे, तुमच्यासोबत बोलण्यात काही अर्थ नाही. मला डब्बा बांधू दे.
एक काम करू, चला आपण डोबाला जाऊ. हा त्या वावरात चल काय डोबाले, त्या वावरात डोबाला जाऊ ना.
<laughs> डोक्या गिगेट पडले का हो तुम्ही? हा असं काही बाथरूम मध्ये की पडले गेले का काय बोलून राहिले समजून नाही राहिलं तुम्हाला. डोबाला चालतो म्हणते त्या वावरात, माझ्या वावरात डोबाला येता का तुम्ही? हा आणि मी अशा याच्यात डोबीन काय, मी कधी डोबाला गेली बी नाही आणि मला डोबता बी येत नाही, माय नेलं बी नाही मला डोबाले. आणि आताच जाऊ का मी डोबाले? काय डोबणं होईल माझ्याकडून, मी नाही येत डोबाले. तुम्हाला एवढी सावड आहे तर जा माझ्या वावरात डोबाला जाता तर जा.
मी नाही जातो एकट्या, आणि मला डोबताय बी येते, शेतकऱ्याचा पोरगं त्यासारखं नाही आहे का मी. मला येते, मी लहानपणी सारेच काम केले, डोबणं केलं निंदन केलं, माझ्यासोबत जाऊ बाय नाही भेटले तर घरच्या वावरात जाऊन येत काय, त्यासारखं थोडी आहे. मला येत नाही मला येत नाही, एवढं मोठं वावर असून मला येते सर्व काही, आणि तुला नाही येत.
मला जायचं कामच पडलं नाही. आमच्या घरी कमी वावर आहे म्हणून मग आमच्या घरी जरूरत पडली नाही अशी जायची. कमी वावर आहे म्हणूनच मग दोन चार बाया लावला माय आई माय बाबा जाय, मला नेस नाही. मी मामाच्या घरी नाही होती का मग मग कुठं जाऊ मग मी?
हां ते बी आहे ते बी आहे, बरोबर आहे. मग चालतं काय फिरायला सांग.
मी नाही म्हणलं नाही की तुम्हाला एका शब्दात ऐकू येत नाही तुम्हाला. हा एवढ्या पावसात नेऊन राहिले मला काय डोकं गिकं आहे का नाही सांग काय? आई आई काय झालं हो रोशनी, काय झालं? हा आई आई बांधला नाही का तुम्ही डब्बा? जात आहे म्हणलं ना त्या वावरात मी ना डब्बा बांध बरं थोडसा लवकर. हा निघ निघून राहिल्या बाया, जा बरं घे बांध बरं लवकर. तू काय करून राहिला रे इथं? हा सु सुरजा काय करून राहिला तू? आज काम नाही वाटते तुले?
अहो काम नाही आहे आई, म्हणून हिने म्हटलं चाल बा, लई दिवसाची म्हणून राहिली माझ्यासोबत फुगून आहे, फिरायला नाही नेत फिरायला नाही नेत का करून, तर आज काम बंद ठेवलं पाण्याच्या ना. तिने म्हणलं चाल बा येऊ मस्त फिरून, तर ते मावर म्हणते एवढ्या पावसात येऊ का असं झालं झालं.
त्या जीवाला काही लाज गीज आहे का रे? बरोबर आहे तिचवाला. हा त्या जीवाला काही लाज आहे? एवढ्या पावसात तिला घेऊन जातो, गाडीवरून पडली गेली म्हणजे मग हा धक्के धुक्के हे ते, हा काय समजते का नाही समजत तुले? हा जेव्हा उजेड राहते तेव्हा म्हणजे उघड राहते तेव्हा नाही नेत. हा पाऊस नाही राहत काही नाही राहत तेव्हा घेऊन जातो ना, एवढीच आवड आहे तर. आणि एवढ्या पावसात तू घेऊन चालला तिले? हा शायन्या वानाचं.
हत्तीच्या बहीण माय बी च्या बहीण तो हट, दोघे जणी सारख्याच आहे, एकच झाल्या दोघी जणी, मला एकटं पाडलं. जाऊ दे, याटो ना जाऊ आई, तो चाल नाही तर तोही चाल रोशनी, चाल आपण याटोन जाऊ तिघे जण. मस्त साडी गिडी घेऊन देतो, मस्त मला प्रॉफिट झालं कामात मस्त. चला तुम्हाला दोघीच साड्या घेऊन देतो सासा सुनाले मस्त. अन रोशनी देतो आता सातवा महिना झाले, अं, वेळच आहे तर तोपर्यंत एखादी आता अं, साडी घेऊन देतो तिला माझ्याकडून, तू घे होय.
अरे पण आम्हाला डोबाल जायचं आहे, याटोन नाही येत ना फाटून नाही येत, मी नाही, मला नाही आहे वेळ, तिला घेऊन जाय जाशील तर. आणि ते काय म्हणते न काय नाही तर काय माहिती एवढ्या पावसात कुठं अटकले काही अटकले, ऑटो फेल हो का काही हो. हा गौस पोरगा आहे बाई हे वाला, याला काय सुचते न काय नाही तर. हा चांगल्यावाल्या दिवसात नाही सुचत आणि पावसात जातो म्हणते हे जवळ भर पावसात. हा बाय रोशनी, डबा बांधला का मायाला? नाही आत्ता बांधतो, आत्ता आत्ता बांधतो. पटकन बांध बांध, मग मला जावं लागते बरं. बांध झालं मन शांत झालं तुमचं? हा याटोनं जाऊ, याटोनं जाऊ, याटोनं जाऊ. हा याटोनं याटोनं लावते. अटकलं म्हणजे कुठं याटोनं पावसात? चला व्हा म्हटलं ना तुम्हाला, इथं यातच नाही. हा मला माहित आहे तुमचे नाटकं काय होतं. हा बरोबर तुम्हाला माहित आहे पाऊस आहे बा, आता हे काही येणार नाही तुमच्या मनात आहेच नाही मला न्यायचं फिरायला. आणि बरोबर पाऊस पाहून म्हणते चालतं काय चालतं काय चालतं काय, माहित आहे ना हे येतच नाही म्हणून शिकून राहिले का मला शिकवाले.
आता काय करावं चहा बहीण तर डोकं आपटाव हिच्या समोर, डोकं आपटाले जाय तिकडं, नाही येत नको येऊ, माझ्या मनात तसं काही आहेच नाही, तुला वाटत असेल तर वाटू दे, जा जाऊ दे, जातो मी बसतो तिकडं हॉलमध्ये जाऊन.
अमाय बाई बबिता, तू येऊन राहिली का आज? येऊन राहिली? आणि बाकीच्या बाया कुठं गेल्या? हा हो ना बाई, माय सासू म्हणे राहतो म्हणे मी आता, आता झाले आठ आठ एक दिवस तर होते म्हणे मी आता, तेवढं काही टेन्शन घेऊ नको म्हणे, तू जात जा म्हणे वावरात. तर मग मी चालली आली जाय म्हणल्यावर. ते बबन जवाई रागवून नाही का मग तुला बोलन नाही का बबन जवाई माई माय घरी आहे तू काय लय चालली नसन तसं नाही म्हणून अजून लावून ना त्या मागं किरकिर नाही. ताईला विचारलं ना सकाळीच जायच्या पहिले, ते घराच्या निघा घरी घरून निघायच्या पहिलेच विचारलं मी जाणार म्हणून आज, तर जाय म्हणे. आणि हो का? आणि हे थैला कोणाचं वय? थैला चंदाबाईचा होय ना, चंदाबाईचा होय. ते का भुलली, तिच्या घरी कुलूप लावायचं भुलली घराले. अन को कोणी घरी नाही आहे म्हणे, रोशन गेला म्हणे बाहेर, रोशन काही घरी राहत नाही म्हणे, तो त्याचा पायच टिकत नाही म्हणे. आणि रोशनीचे बाबा गेले डवऱ्याले, तर दरवाजा खुला ठेवला आणि कडीच लावून आली. आणि मग नंतर आठवलं तिले का कुलूप लावलं नाही म्हणून, म्हणून धावत धावत गेली. याच्यात त्या गंगाचंही सामान आहे, मायाच्या शकुनीबाईचं सामान आहे. आणि माय भारी झालं, शकुनीबाई म्हणे मी येतो जाय तू, मग तिचा डब्बा टाकला. आणि चंदाच्या याच्यात गंगाचा आहे वाटते, तर चला म्हणलं मग. आणि इथं थांबली आहे मी, ते गेली धावत धावत कुलूप लावाले आणि तिकडून शकुनीबाई येऊन राहिली. आणि चारच बाया हो का मग आपण? गंगा, शकुनीबाई, तू, मी आणि चंदा, पाच जणी झालो. आणि अंजनीबाई गी अंजनीबाई नाही येत म्हणे. अंजनीबाई म्हणे मला काम आहे, मी नाही येत म्हणे. आणि होते ना पाच बाया. मग चंदाबाई म्हणे राहू दे, पाच बायात होते म्हणे. तर मग अंजनीबाई म्हणे तसंही मला काम आहे म्हणे. आणि मग चंदाबाई म्हणे मग आपल्याला सहा बाया लागतही नव्हत्या म्हणे, पाचच बाया पाहिजे म्हणे आपल्याला. आपलं दोन एकर वावर आहे म्हणे, दोन सव्वा दोन एकर, पाच बायात होऊन जाते म्हणे आपलं. अहो पण पाण्या पावसाचं एखादी जास्त बाई पाहिजे ना. आ इले समजते का नाही समजत? आ एखाद्या बाईचा रोज जास्त दिला, एखादी वेळेस काय होऊन राहिलं? आ पाण्या पावसाचा जास्त अजून मग हे अंगावर बसलं ना काय? पाण्यात डोबाचा दिवस दिवसभर पाणी राहते. आता आबाय बाबर किती आहे कोण सांगावं बाई तिले आता? हा कोण सांगन सांग बरं. आ नि निर्मलाबाई कोण सांगन सांग आता बाई तिले. आ, मी नाही म्हणलं होतं तिले का कौसुबाईले घेव एक, आपण पाच जणी ते एक सहा सहा जणी होते तर नाही म्हणे एखादी बाई कायले म्हणे होते ना आपल्या पाच याच्यात. आता चंदाबाई अलगच आहे, मग काय बोलाव तिच्या सोबत आपण? हो पण आता अबाय पाय ना, अबा पाणी पाय त्याच्यात एखादी बाई अगाऊ असली तर काय होते? कौसुबाई असून ना, कौसुबाई नसून गेली कोणाच्या. थांब मी जाऊन पाहतो म्हणा. आणि चंदाला येऊ दे पहिले, तिला विचार लागत नाही तर मग ते म्हणून काय घेतलं काय घेतलं, मला एवढ्या बाया पाहिजे नाही, तिला सांगा लागत. आपली शेली होईन ना, नाही तर मग भुरभुर भुरभुर दिवसभर हे पाऊस चालू राहील आणि आपल्याला थांबान जबान थांबान डोबात चालू राहील. मग एखादी बाई पाहिजे.
माय बाई आल्या का दोघे जणी तुम्ही?
पाय हो गंगाई आली, शकुनी बाई आली, चंदाई आची हिच्याच वावरात डोबणं असून हेच उशीर करते बाई. काय करू ह्या बाईचं? येऊन राहिली धावून मागच आहे, धावत धावतच येऊन राहिली ते माय मागच आहे येते. का हो शकुनी बाई एखादी बाई एक तर अंताले घेती आणि नाही तर मग कौसुबाईले घेती. आपण पाच जणी हो आणि एखादी बाई जास्त नाही पाहिजे का? आ आता पाण्या पावसाच्या दिवसात पाऊस किती आहे, आबाई किती आहे, डोबाचं तर आहेच इले. मग काय दिवसभर अजून मग रा राहिलं गेलं तर मग होईन का डोबणं? एखादी बाई जास्त पाहिजे, समजत नाही का बापा हे चंदाले? काय निर्मला बाई आत्ता तू बोलली बरोबर, आता तू बरोबर बोलली, आत्ता बरोबर बोलली तू, माहित आहे का? आ आता पटलं मला तू. अहो मी तिला लय वेळची म्हणत आहे पण ते ऐकतच नाही. चार पाच बायानं होते, पाच बायानं होते. अंता नाही आहे घरी, अंता गेली दुसऱ्याच्या वावरात, अंता गेली दुसऱ्याच्या. तिला जास्त आता कसं पाऊस काल रात्रीच पडला नाही, लोकांची धामधूम चालली अजून डोबाची, तर तिला भेटला जास्त रोज. बोली करून गेली ते जास्त रोज देणार आहे म्हणे वीस रुपये, तर ते बोली करून गेली साडेतीनशे रुपये रोजानं. तर मग ते उठून पाहिली तिकडं अंता आणि श- कौसुबाई चालली तिकडं. पण मग अं, म्हणत होती कौसुबाई निर्मलाबाई आहे तर मी येतो म्हणे तिकडं. पण मग चंदाबाईनं नाही म्हणलं, राहू दे म्हणे, पाचच बाया आहे म्हणे, तर पाच बाया होते म्हणे. म्हणून मग मी ना अं, मी म्हणलंय तिले का हो एखादी घेणं जास्त, तर ते म्हणे नाही पाहिजे म्हणे, जास्त होते म्हणे तेवढ्याच ह्याच्यात. जा म्हणा मग होते तर मी मी वापेस चालली येईन बा. अगर दिवस बुडला ना तर मी वापेस चालली येईन, मी नाही राहीन. राहिले इथं डोबणं तुम्हाला काही मनाचं नाही, मी नाही पहिले सांगतो. एखादी बाई घ्यायला काय होते हो? चला बा, चला चला चला. का वा गंगाबाई, एखादी बाई जास्त द्यायला काय झाली? कौसुबाई येत होती ना. हा गंगा तर गेली तिकडे, तुला एखादी बाई जास्त. आज पावसाचा मोसम आहे पाय बरं चांगला. हा दुरू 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 डोबशीन का मग? एक बाई असं असलं दोन त्याचं जास्त चालते. हा सामोर काही समजते का नाही? एखादी वेळेस वेळ पाहून द्यायला लागते एखादी रोज जास्त एखाद्या बाईले. माय होते ना माय, पाच जणी ठायस किती दोन एकर वावर आहे, होते ना. पहिलेच तर चार एक बाई जास्तच झाली. काय तू बी ब- बबिता हे करत बा. बबिताचं बरोबर आहे ना, बबिताचं बरोबर आहे ना चंदा, बबिताचं बरोबर नाही तर काय? पाय पाऊस पाहून पाय ना पाहिजे ताके दहा दहा रुपये जा कमी देजो आम्हाला. पाऊस पाय ना. हा पाऊस पाय, पाऊस नाही येणार नाही का? आबाळ झाकून आलं सारं. हा पटकन घरी या- येणं झालं पाहिजे आपलं वालं. थोडंसं लवकर झालं तर काय फरक पडून राहिला तुझं वालं? तेच वावरानं मग राहिलं गेलं मग आम्ही डोबून नाही देणार बा, तुला सांगतो मी. हा डोबून नाही देणार. काय तुम्ही गिजगिज गिजगिज करता हो? होते ना आपल्याला पाच जणीले. काय बापा बाया जायच्या पहिलेच उशीर होऊन राहिला. चला बरं लवकर. हा दहा इथं वाजले, चला. अहो चंदा समजून घे, समजून घे. हा पाण्याचं हे पाय ताल तंबुरा, एखादी बाई जास्तच पाहिजे. तुला समजून नाही राहिलं का? आ आणि मग बाया थांबणार नाही ना वावरात, वेळ झाला म्हणजे थांबणार नाही, तुझ्याच वावर जा- राहून जाईल. मग एकटी जाऊन डोबशीन का तू? अजून मग ते पावसानं मग आ, मागून पुढून बी निघन मग. आज आज जर झालं नाही तू उद्या डोबशीन. एकसारखं तू इथं असं चालते ना, एखादी घेऊन घे ना बाई जास्त. हा पाय बापा मग आता तुम्ही म्हणता तर, पण मग आता वेळेवर कोणती बाई ये ना? हा बाया तर सगळं गेली गाऊन, अंताई गे अंताई गेली ते याच्या वावरात, त्या शिरफ्याच्या वाव शिरफतच्या वावरात अंताई चालली गेली. तिले जास्त रोज देते म्हणून बाकीच्या बाया उठून पळाल्या तिकडं. कसं करावं मग आता? एक बाई चाल ना, आपणच जाऊ ना. अहो कौसुबाई जायची आहे म्हणते ना, कौसुबाई जायची आहे म्हणते. कौसुबाई म्हणे म्हणे निर्मलाबाई सोबत येतो मी, घेऊन येऊ का तिले? हा घेऊन येऊ का? पाय बाप्पा पाय मग, जाय जायचं असन तर पाय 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 मग, ये ये घेऊन तो तैवरी तू ये ये घेऊन त्याले.
जायचीच आहे होती, जायचीच आहे. घेऊन ये निर्मलाबाई तू जा.
बरं गंगा ताईला आणतो मी ते कौसुबाईले पकड. अ, हो हो
चला आपण जाऊ तैवरी, चालता का? आपण जाऊ. येते ना निर्मलाबाई कौसुबाईले मागून घेऊन.
थांबून जा पाच मिनिटं, येते ना गाडी, लई दूर नाही आहे तिचं वालं घर. थांबून जा, पटकन येते त्या दोघी जणी. सोबतच निघून जाऊ ना मग, सोबतच निघून जाऊ. चला, माहित तर पडते हाय का नाही तर कौसुबाई घरी. हा अजबच बाई आहे बाई हे चंदा. हा अजबच बाई आहे, भल्लीच चिकट आहे. हा एक बाई एक गहू घ्याले हे करते ते. हा वेळही नाही पाहत. थैला राहिला इथंच, थांब थांब थैला घेऊ दे मला.
येते का नाही येतो हे निर्मलाबाई ना कौसुबाई लवकर का गेली गेली कौसुबाई कोणाच्या वावरात?
आली बाई कौसुबाई, होती घरीच होती, जाणार होती ते थांबवलं तिले माहित आहे का? कौसुबाई होती घरी, जाणार होती. चला मग आता पटपट चला चला. अमाय बाई पाऊस हो, आता कसं आता कसं, अरे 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 जायच्या टायमावरच लागला. अरे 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 या बाई इकडे लवकर लवकर या, झाडाखाली या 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 पटकन. म्हणून म्हणलं मी एखादी बाई जास्त पाहिजे न बा तुले चंदा. पाय बरं घरूनच जायच्या वेळेस पाऊस लागला, अजून तर अं, निघालोही नाही हो आपण. आणि पाय बरं घेतली ना मा, एक बाई जास्त घेतली, पण थांबला तर पाहिजे हवाला. हा आज डोबून घेऊ म्हटलं, जाऊ दे आता सहा बाया झाल्या ना होते पटपट, पण तो इथूनच लागला बाई हवाला. हा राजा बिचारा ह्यो आला अं, इथूनच लागला, कसं करावं आता? हा मला तर टेन्शनच आलं बाई, इथूनच लागला हा तर कसं करावं? हो निर्मलाबाई काय करावं आता? टेन्शन नको घेऊ, थांबन. हे तर मंदा मंदा तोडून पडून राहिली, थांबत थांबत.
नाही तर काय व, शिरवा होई हवाला निघून जायन थांबन जाऊ ना आपण. थांब ना, बरं झालं आपण बारा वाजता निघालो नाही दहा वाजताच निघालो, जेवढं लवकर झालं तेवढ्या लवकर वापस येऊन जाऊ म्हणून म्हणलं होतं तुला आम्ही. आम्हाला तू हेच करतो मग एखादी बाई ना अशा वेळेस कधी बी जास्त न्या एखादी. आता एवढा मोठा खर्च लावला तू ना पंधरा सोळा हजार बी हे ते, हा तर त्यात अं, दोनशे आणि तीनशे रुपये जास्त गेले तर काय फरक पडून राहिला ते?
अं, हो बिचारे, हो हो माय पण थांबला पाहिजे ना, हा थांबला तर पाहिजे नवीन वेळेवरच आला. थांबते थांबते चंदा, टेन्शन नको घेऊ तू, थांबते थांबते थांबते, जास्त हे नाही आहे, थांबते. हे पाय बरं शिरवाच आहे आणि ऊनही पडून राहिली मंदा मंदा, थांबते थांबते. काय सांगाव का बाई, इकडून तर विजाई चमकून राहिले हो, होते का नाही होत तो आज माय डोबणं बिचारे. आमाय थांबला हो थांबला हो माय बाई, चांगलं केलं रे साईबाबा तू ना, चांगलं केलं रे खरंच रे माय. थांबला हो थांबला हो, चालाव आता पटपट चालाव चालाव. हा चला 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 आता चला. देवा चांगलं चांगलं होऊ दे रे बापा, मायाला वावर डोबणं होऊ दे रे बापा साईबाबा. अं, तू का नाही मग येतो बापा संध्याकाळी, आता दिवसभर नको येऊ, माय डोबणं होऊ दे बापा चांगलं. माय बाई काय जोरात पाऊस येऊन राहिला रे बापा, अरे बापा बापा किती जोरात पाऊस येऊन राहिला. हा आणि आई तर वावरात आहे बापा. हा ऊनही पडून राहिली म्हणा मंदा मंदा, पण काय सांगताय ते पाऊस किती वेळचा, एक घंटा झाला ना असाच चालू आहे ना.
काय रे एवढी चिल्लावून राहिली हो? हा पाऊस कधी पाहिलाच नाही का तू ना? हा मार जशी चिल्लावून चिल्लावून राहिली, बापा रे बाबा बापा रे बापा, पागल गिगल झाली काय हो?
मी नाही पागल झाली ती, पाऊस हे पाय ना विजा कशा कडकड कडकड करू राहिल्या एवढ्या याच्यात बी. हा
हो म्हणा विजा कडकड करून राहिल्या, पण असं ना झाडाखाली की उभ्या असून त्या बाया त्या पाहिजे झोपडी गिपडी आहे तिथं. तुला कुठं आहे हो जीवा जीवाची पोरगी खुशी किशी कुठं गेली?
हम्म, त्या तर दोघे माहिती की मस्त झोपल्या, मस्त झोपल्या. हा खुशी मस्त झोपली आणि जीवाई मस्त झोपली. जीवा म्हणे मला म्हणे पावसात तर पाऊस असला का मध्ये झोपच येते म्हणे, आळसच येते म्हणे, मस्त झोपून गेली ते. हा अंदर
हो का, झोपले का दोघे मायले की झोपले का? तू कोण नाही झोपली मग?
तुम्ही घरी असले म्हणजे मला झोप येते का जी? तुम्ही घरी असले म्हणजे मला झोप नाही येत. आज काय नाही राहिले घरी, गेले कोण नाही कामाले?
काय बायको आहे मायवली, लोकांच्या बायका म्हणते घरी राहत नाही आणि हे म्हणते मला कामाला कोण नाही गेले. एवढ्या पावसात कामाला जाय म्हणतो का तू?
<laughs> मजा करू राहिली ना जी बी खाई बी.
ये मग इकडे ये ना वा जते इकडे ना ये ना.
काय करू जी एवढ्या पावसात? मी नाही येत बापा, मला थंडी लागते, मी नाही येत.
अहो, ये ना इकडं मस्त भिजू पावसात ये. पहिल्या पावसात भिजवायला लागते, पहिल्या पावसात भिजलं ना घामोळ्या गिमोळे जाते ना मस्त, अं, रोग जाते म्हणते पहिल्या पावसात भिजलं तर.
तुम्हीच भिजा मग, मी नाही भिजत, मला नाही घामोड्या गिमोड्या आहे. आणि काय म्हणते, अं, पहिला पाऊस होय का सांगू राहिली मोठे तर पहिला पाऊस होय का?
म्हणजे बदमाश बायको आहे बाई.
आले आले बरोबर आपल्या गावरानी भाषेत. आतापर्यंत औरंगाबादले राहत होते तर मस्त बोले ना, आता आले प्युअर आपले गावरानी खेडप्या आव्हानाचे. हा बदमाश बायको म्हणते मला अजून नाही येत म्हटलं ना.
ये मग इकडं ये. आज मौसम बडा बेईमान है, बडा बेईमान है आज मौसम.
बापा रे, तुम्हाला तर आज गाणे सुचून राहिले. हा मी तर कधी गाणे म्हणताना पाहिले नाही बापा तुम्हाला, भलेच गाणे सुचून राहिले आज.
म्हणून तर म्हणलं ये बाई इकडं मस्त भिजू पावसात.
मी नाही येत, भिजा तुम्हीच.
तू अशीच आहे हा, रागी ठाईत आहे पण कधीच अं, माझ्या साथ देत नाही, थोडंसं आहे.
घ्या आली, आता काय करता? काय म्हणता, नाच म्हणता का मला?
अहो नाच नाही म्हणत तुली, नाच म्हणतो का मी? काय किती मस्त वाटू राहिलं पावसात भिजून, आहे ना? मस्त वाटू राहिलं ना?
बापा थंडी लागू राहिली, थंडी लागू राहिली, मी चालली तिकडं.
भल्लीच नाजूक आहे हो तू, भल्लीच नाजूक. हा ते मा बापान तुला असंच वाढवलं. हा थोडंसं तुला चांगलं न्यायला पाहिजे होतं, रोजचं कामाला न्यायला पाहिजे होतं तुझ्या आईनं आणि बाबांना. त्यावर त्यावर घरी हवं तर तसं एवढं मोठं वावर हा न्यायला पाहिजे होतं, मार लाडवून ठेवलं तुझ्या मायबापानं, म्हणूनच आहे थोडंसं सहन नाही करत.
अहो तसं नाही, मला पाणी हे नाही होत, मग थंडी लागते लवकर, मग मला ता-, ताप आला म्हणजे मग मी बिमार पडेन आणि मग कामं गिमं कोण करण, मग चांगलं वाटते का म्हणून.
जाय नको येऊ.
हा एवढे नको भिजू ना जी, एवढे कुठे भिजता जी.
आहा बापरे बापरे, काय मस्त शांत वाटू राहिलं पाऊस. बापा बापा खरंच पावसात भिजलं तर लय शांत वाटते, डोकं शांत वाटू राहिलं. अहो ये ना, अय ज्योते ये ये, मस्त वाटू राहिली ये.
मी नाही येत बा, मी नाही येत, मी बिमार पडून जाईन, तुम्हीच भिजा बापा, तुम्ही नका भिजू जी, तुम्ही नका भिजू, या इकडं.
भिजू दे वा, थोडंसं भिजू दे.
अहो या ना, तुम्ही बिमार पडून जाईन बरं. हा बिमार पडून जाईन, या इकडं.
ये मस्त वाटते तुला बी, ये ये मस्त ये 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 मस्त नाचू इथं ये, डान्स शिकवतो तुला ये.
मला नका शिकू, मला येते नाचता.
पाहिलं तुझ्या डान्स मार बंदरींसारखी इकडून तिकडून तिकडून इकडून नाचता नाचता तरी येते का तुला? <laughs> पाहिलं तुझ्या लहानपणीचा डान्स, मोठी चांगलीच नाचत होती तो.
आता राग नका आणू मला. हा तुम्हाला सांगतो मी, चालली जाईन मी अंदर नाही तर.